सोलापूर शहर सार्वजनिक मध्यवर्ती गणेशोत्सव महामंडळाच्या उत्सव अध्यक्षपदी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष विनायक महिंद्रकर यांची निवड करण्यात आली असून महाराष्ट्र नवनिर्माण सेना सोलापूर जिल्ह्याच्या वतीने विनायक महिंद्रकर यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. याप्रसंगी बोलताना विनायक महिंद्रकर म्हणाले, यंदाचा गणेशोत्सव आम्ही विविध स्तुत्य उपक्रमाद्वारे साजरा करणार आहोत. यावेळी उपस्थित लोकसभा अध्यक्ष प्रशांत इंगळे, शहराध्यक्ष जैनुद्दीन शेख, शिक्षक सेनेचे राज्य उपाध्यक्ष संतोष घोडके, मनविसे जिल्हाध्यक्ष अभिषेक रंपुरे, जिल्हा उपाध्यक्ष सत्तार सय्यद, वाहतूक सेना जिल्हा संघटक प्रसाद कुमठेकर, शहर संघटक जितू टेंभुर्णीकर, शिक्षक सेनेचे गजुभार सर, रोजगार आणि स्वयंरोजगार जिल्हा संघटक गोविंद बंदभट्टे, महिला आघाडी शहराध्यक्ष जयश्री हिरेमठ, शोभा साठे, विद्यार्थी सेना जिल्हा उपाध्यक्ष राहुल अक्कलवाडे, सैपन जमखंडी, लकी चव्हाण आदी उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.